बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. या घटनेतील फरार आरोपी कृष्णा आंधळे यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने सीबीआयला दिले आहेत. या संदर्भात तपास यंत्रणांच्या वतीने संपत्ती जप्त करण्याची मागणी न्यायालयाकडे करण्यात आली होती. त्यानुसार न्यायालयाने आता कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिलेत. कृष्णा आंधळे याच्या नावावर 5 वाहने आणि धाऊर तसेच केजमध्ये बँक खाती आहेत. त्यामुळे आता या कारवाईचा काय परिणाम होतो हे पाहावे लागणार आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आता 2 महिने झाले असले तरी या प्रकरणातील फरार असलेला कृष्णा आंधळे अद्यापही तपास यंत्रणांना सापडला नाही. त्यामुळे तो फरार आहे. तर या प्रकरणात 7 आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात येते. तर वाल्मिक हा हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचे आरोप होत आहेत. इतर सर्व आरोपींना अटक करण्यात तपास यंत्रणांना यश आले असले तरी दुसरीकडे कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्यामुळे आता कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाच्या वतीने देण्यात आले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आतापर्यंत धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यासह 8 आरोपींना अटक करण्यात आली असून सर्वांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र या हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही पोलिसांना सापडला नाही. पोलिसांनी त्याला वॉन्टेड घोषित केलंय. आता त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच 4 कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, 4 colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.